ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे फसवं सरकार आहे. अच्छे दिन आने वाले करत रोज एक प्रत्येकच गोष्टीत, मग शेतकऱ्यांचा प्रश्न असो, आम्हा महिलांचा प्रश्न असो, तरुण वर्गाच्या नोकरीचा प्रश्न असो, फक्त जाहिरातबाजी आणि घोषणा ह्याच्यामध्येच हे सरकार आत्तापर्यंत सातत्य राखून आहे. आमचं म्हणणं असं आहे की गॅस 280 480 रुपये होता त्यावेळी प्रत्येक ठिकाणी आंदोलन आमच्या सरकारच्या काळात ह्यांनी केली. त्यावेळी उलट महिलांचे प्रश्न सगळे सोडवण्याचा प्रयत्न झाला, परंतु आता बघितलं तर सातत्यानं एक आठवडा जात नाही तोपर्यंत गॅसचे दर वाढायला लागलेले आहेत. योजना त्यांनी गॅसची आणली, परंतु त्याच्यामध्ये ते सिलेंडर आता आम्हाला अडगळीला ठेवून पुन्हा चूल पेटवायची पाळी या सरकारनं आणलेली आहे. याच्याबाबत आज हे आंदोलन आम्ही पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे घेत आहोत. सरकारने याचा विचार करावा आणि गॅस दर वाढ कमी करावी याबद्दल हे आज आंदोलन केलेलं आहे. या फसव्या सरकारचा मी जाहीर निषेध करते, एवढंच या आंदोलनाच्या निमित्तानं आज सांगते.
जे मोदी सरकारनं जे गॅस दरवाढ केलेला आहे ते म्हणजे अतिशय गंभीर बाब आहे. ही थपाड सरकार आहे, नुसत्या थापा मारतंय. ती थपाड पिक्चर कसं आहे का नाही त्यामधल्यासारखं सगळे आश्वासनं देत आहे, नुसते आश्वासनं देत आहे, एकही पूर्ण करत नाही. महिला असो किंवा युवक असो, सगळ्यांना नुसतं नोकरी लावतो आणि अमुक करतो तमुक करतो. आजचे दिन आनेवाले, कशाचे आजचे दिनवाले आनेवाले, सगळे बुरच दिन आहे आम्हाला तर. आणि सगळं खोटं आश्वासन प्रत्येक खोटं देतोय. आणि जीवन आवश्यक वस्तू आहे त्या. आज लोकांनी काम नाही आहे. कोरोनाच्या काळामध्ये तर सगळ्यांची आर्थिक परिस्थिती एकतर ढासळलेली आहे आणि त्यातून हे जर असं गॅस वाढ अमुक तमुक झालं तर लोकांनी जगायचं कसं? जगण्याचं खूप अवघड झालेलं आहे. गोरगरीब महिला आहेत, तिथं हातकरू आहेत का शेतकरी आहेत, परत अजून धुणे भांडी करणारे लोक आहेत आणि त्यांच्या अवघड परिस्थिती झालेली आहे. तर ते गॅस दर कमी केलेच पाहिजे ते, नाहीतर आम्ही राष्ट्रवादी सर्व Maharashtra भर आंदोलन करू. आणि आता सध्या आज तर चालूच आहे, आमचं राज्यभर आंदोलन चालू आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.